शहर परिसरामध्ये युवकांचं मोठ्या प्रमाणामध्ये व्यसनाधीनता दिसून येत असून व्यसनमुक्ती भारत अभियानाच्या वतीनं व्यसनमुक्तीसाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. अल्निको स्प्रेच्या माध्यमातून अनेक व्यसनाधीन युवकांना देण्याचं काम या व्यसनमुक्ती अभियानाच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त या अभियानाला एकशे तेहतीस भीम अनुयायांचे आर्थिक योगदान लाभलं असल्यानं भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं त्रिरत्न बुद्ध विहार सातपूर स्वारबाबा नगर या ठिकाणी बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधत एकशे तेहतीस अनुयायांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. अत्यंत कमी वेळात झालेल्या या कार्यक्रमात के के बच्छाव गुरुजी, आरती गणबहादूर, विद्या वाघमारे, उत्तमराव आढाव, भगवान भालेराव, भागवत गांगुर्डे, पोपटराव जेजूरकर, प्रकाश जाधव या अनुयायांचा यावेळी आयोजकांच्या वतीनं सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी भारतीय बौद्ध महासभेच्या Nashik जिल्हा महासचिव संजय भरीत गुरुजी यांनी यावेळी अधिक माहिती दिली.
मी संजय भरीत गुरुजी, भारतीय बौद्ध महासभा Nashik जिल्हा महासचिव. आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने अनेक वर्षापासून व्यसन शिबिर व्यसनमुक्त शिबिर आयोजन करत आलेलो आहोत. या वर्षी आम्हाला अनलिको नावाचा स्प्रे भेटलेला असून हा अनलिको स्प्रे गालावर आणि पोटावर मारल्यानंतर अगदी पंधरा मिनिटात व्यसनमुक्त माणूस होतो. जो दारू पितो, बिडी, सिगारेट, गुटखा, तंबाखू खातो अशा लोकांना पंधरा मिनिटात रिझल्ट मिळतो. हे हे आव्हान आम्ही एकशे तेहतीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने आव्हान अनुयायांना केलं होतं. त्यामध्ये एकशे तेहतीस लोकांनी व्यसनमुक्ती अभियानामध्ये आर्थिक योगदान दिलं. त्याबद्दल त्यांचं बुद्ध पौर्णिमेचं औचित्य साधून त्यांना भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलेले आहे. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष के के बच्छाव गुरुजी, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्रमुख उपस्थितीत लोखंडे गुरुजी, प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर संदीप काकड, प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर विशाल जाधव, उत्तमराव आढाव, भागवत गांगुर्डे, उपसरपंच तळेगाव त्र्यंबक बबन काळे, पंकज खरे, बाळासाहेब शिरसाट, संजय नेटावटे, गुणवंत वाघ, संदेश पटगारे, नंदू काळे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भारत भालेराव यांनी केलं तर प्रास्ताविक संजय भरीत गुरुजी यांनी केलं. कार्यक्रमाच्या शेवटी कार्यक्रमाचे आभार पंकज खरे यांनी मानले.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.